जिंतूर तालुक्यातील रोहिला पिंपरी या गावात दिवाळीच्या रात्री ऑक्टोबर 21 सायंकाळी दोन गटांमध्ये झालेल्या तुफान हाणामारीची ही घटना आहे. बोरी पोलिसांनी त्वरित कारवाई केल्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनेचा तपशील आणि पोलिसांची कारवाई. घटना: रोहिला पिंपरी येथे दोन गटांत जोरदार हाणामारी झाली, ज्यामुळे गावात तणाव आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले. तत्काळ पोलीस कारवाई. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार आणि PSI SM Thorave यांनी आपल्या फौजफाट्यासह घटनास्थळी तातडीने धाव घेतली आणि काही मिनिटांतच परिस्थिती नियंत्रणात आणली. जखमी. या हाणामारीत अनेक जण जखमी झाले असून त्यांच्यावर परभणी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गुन्हा आणि अटक. बोरी पोलिसांनी या प्रकरणी अनेक जणांवर गुन्हा दाखल केला असून तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची भूमिका. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांनी रात्री उशिरा रोहिला पिंपरी गावाला भेट दिली. पोलीस अधीक्षक परदेशी यांनी गावात शांतता प्रस्थापित व्हावी आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रात्री उशिरापर्यंत, पहाटे 4 वाजेपर्यंत घटनास्थळी तळ ठोकून परिस्थितीवर लक्ष ठेवले. तपासाची दिशा. प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली PSI SM Thorave करीत आहेत. घटनेचा अचूक सुगावा लावण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक टीम MFT देखील दाखल झाली आहे. सुरक्षेचे उपाय. खबरदारीचा उपाय म्हणून चारठाणा, गंगाखेड, सेलू आणि मानवत येथून अतिरिक्त पोलीस फौज आणि दंगा नियंत्रण पथक, रायट कंट्रोल फोर्स, रोहिला पिंपरी येथे तैनात करण्यात आले आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या मते, पोलिसांच्या वेळेवर आणि तत्पर कारवाईमुळे गावात शांतता प्रस्थापित झाली आणि मोठा अनर्थ टळला.